विध्यानिकेतन महिला महाविद्यालय Digras, जिल्हा यवतमाळ. दिग्रसकरांच्या आग्रहास्तव Digras शहरात प्रथमच सोयी सुविधेसह B A, B Com, B S C करिता विध्यानिकेतन महिला महाविद्यालय Digras. सत्र दोन हजार चोवीस पंचवीस या सत्राकरिता प्रवेश देणे सुरू. बीएससी, बी ए व बी कॉमच्या पहिल्या वर्षीच्या सत्राकरिता आजच प्रवेश निश्चित करा. प्रवेशाकरिता संपर्क विध्यानिकेतन इंग्लिश स्कूल, राधानगरी, बंगले आउट, Digras. अधिक माहितीकरिता संपर्क डॉक्टर संजय बंग, अध्यक्ष, विध्यानिकेतन इंग्लिश स्कूल Digras. मोबाईल क्रमांक पंच्याण्णव अठरा नव्वद एकतीस एक्क्याण्णव. नितीन राऊत, मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव तेवीस त्रेचाळीस तेवीस चौऱ्याऐंशी. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Vidyaniketan English school दिग्रसच्या छेचाळीस विद्यार्थ्यांना नव्वद ते नव्याण्णव टक्के गुण. शाळेने राखली शंभर टक्के निकालाची परंपरा. Digras शहरातील अग्रगण्य असलेल्या विध्यानिकेतन इंग्लिश स्कूलने शंभर टक्के निकालाची परंपरा कायम राखली असून छेचाळीस विद्यार्थी असे आहेत ज्यांना नव्वद ते नव्याण्णव टक्के गुण आहेत. परिणीता प्रशांत झोड या विद्यार्थिनीला पाचशे पैकी चारशे पंच्याण्णव गुण मिळाले. नव्याण्णव टक्के गुण घेऊन परिणीता झोड तालुक्यातून प्रथम आली. गणितात शंभर पैकी नव्याण्णव, विज्ञान व तंत्रज्ञान या विषयात शंभर पैकी शंभर, तर सोशल सायन्स या विषयात शंभर पैकी अठ्ठ्याण्णव गुण परिणीतीला आहे. आर्या गणेश राठोड अठ्ठ्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, रिया लक्ष्मण वास्कर अठ्ठ्याण्णव टक्के, दीक्षिता सतीश निबोदिया सत्त्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के, आसावरी अमोल भलगे सत्त्याण्णव पॉईंट साठ टक्के, आदित्य भागवंत जाधव सत्त्याण्णव टक्के, स्वर्णिम विशाल सत्तुरवार शहाण्णव पॉईंट ऐंशी टक्के, पृथ्वी संजय नेमाडे शहाण्णव पॉईंट ऐंशी टक्के, प्राची रमेश कोपनर शहाण्णव पॉईंट साठ टक्के, अक्षरा भाऊराव वाडेकर शहाण्णव पॉईंट वीस टक्के, वैदेही अजय राठी शहाण्णव टक्के, सृष्टी वैभव पद्मावार पंच्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के, राधा मिलिंद पद्मावार पंच्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, सार्थक गोविंद कुमार हेडा पंच्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, देवयानी प्रेम हेडा पंच्याण्णव पॉईंट वीस टक्के, रुद्र संतोष महिंद्रे पंच्याण्णव पॉईंट वीस टक्के, प्रियाल मनोज भुतडा पंच्याण्णव टक्के, आयुषी राजेश राठोड चौऱ्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के, सार्थक विश्वनाथ नेमाडे चौऱ्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, मोहम्मद आखियान आदिल चौऱ्याण्णव टक्के, अन्वी आनंद जैन त्र्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के, स्वानंदी सतीश जोशी त्र्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के, यशिता महेंद्रसिंग ठाकूर त्र्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, हर्षांक आनंद राऊत त्र्याण्णव पॉईंट वीस टक्के, वेदिका सुशील राठोड त्र्याण्णव पॉईंट वीस टक्के, शिवम राहुल बनगिनवार त्र्याण्णव पॉईंट वीस टक्के, सिद्धी संदीप बनगिनवार त्र्याण्णव पॉईंट वीस टक्के, शेख अर्शद मोबिन त्र्याण्णव टक्के, व्यंकटेश राम हेडा ब्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के, अर्णव सचिन केशरवाणी ब्याण्णव पॉईंट साठ टक्के, संकल्प रवींद्र पालवेकर ब्याण्णव पॉईंट साठ टक्के, वेदांत वसंत सोळंके ब्याण्णव पॉईंट वीस टक्के, माही रामा उपलेंचवार ब्याण्णव टक्के, आनंद सुधीर पिंपळकर ब्याण्णव टक्के, तनुजा मोरारजी राठोड एक्क्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के, ओम संजय खंडेलवाल एक्क्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के, शाश्वती दिगंबर ठाकरे एक्क्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, भक्ती सचिदानंद पद्मावार एक्क्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, संस्कार राजेश मोहिते एक्क्याण्णव पॉईंट वीस टक्के, वरद मनीष दाभाडकर एक्क्याण्णव टक्के, श्रेया भोला सालम नव्वद पॉईंट ऐंशी टक्के, अन्वया अभय गंगथडे नव्वद पॉईंट ऐंशी टक्के, मार्तंड गजानन सुपारे नव्वद पॉईंट साठ टक्के, शर्वरी सतीश वानखडे नव्वद टक्के, एकलव्य ज्ञानेश्वर धोत्रे नव्वद टक्के, अथर्व विशाल जयस्वाल नव्वद टक्के, अमिना हुसेन पारेख नव्वद टक्के. तर सत्तेचाळीस विद्यार्थ्यांना ऐंशी ते एकोणनव्वद टक्के गुण आहे. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संजय बंग यांनी अभिनंदन केले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.